मौजे अंकली, तालुका मिरज येथे असलेल्या मोहन ऑटो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या माय हुंडाई शोरूममध्ये झालेल्या घरफोडी प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गुजरात राज्यातील वलसाड येथून प्रमुख आरोपीला अटक केली आहे. आरोपीकडून चौकशीत गुन्ह्याची कबुली मिळाली असून आणखी चार साथीदारांवर शोध सुरू आहे. शोरूममधील केबिनच्या काचेच्या खिडकीतून अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून गोदरेज कपाटातील लॉकर फोडलं होतं. सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा सुमारे नऊ लाख अडुसष्ट हजार नऊशे त्र्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला होता. या घटनेची माहिती मिळताच माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. तांत्रिक तपासांती पोलीस पथकाने वलसाड, गुजरात येथे छापा मारून दिनेश गजेंद्र मोहिते, वय वर्ष सत्तावीस, याला ताब्यात घेतला. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याचे साथीदार मुरली मनोहर पवार, उमरगाव वलसाड, करण परलाल मोहिते, मालेगाव नाशिक, रोहित पूर्ण नाव माहीत नाही, लयाछा वापी वलसाड, अक्षय पूर्ण नाव माहीत नाही, लयाछा वापी वलसाड यांच्यासह शोरूम फोडल्याचे कबूल केलं. दिनेश मोहिते हा वलसाडमधील रेकॉर्डवरील गुन्हेगार असून गांजाची वाहतूक व घरफोडी प्रकरणी त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. यापूर्वी वलसाड न्यायालयाने त्याला दहा वर्षांची शिक्षा सुनावली होती. त्यात त्याने पाच वर्ष कारावास भोगला आहे. सध्या त्याला सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलं असून न्यायालयात हजर करून पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली आहे. उर्वरित फरार आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांना अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला.